नमस्कार रसिक मित्रांनो, आज तुमच्यासमोर मी जी कविता सादर करतोय त्या कवितेचं नाव आहे संधी. खरं तर आपल्याला माहिती की आयुष्यामध्ये संधी एखादी गोष्ट करण्यासाठी आपल्या आयुष्यामध्ये खूप कमी वेळा येते आणि या संधीकडचा आपण अव्हेर केला किंवा या संधीकडे आपण दुर्लक्ष केलं तर आयुष्यभर त्याचा आपल्याला पश्चाताप करावा लागतो. आता या ठिकाणी आपल्या आयुष्यात येणारी जी संधी आहे तिला थोडं रूपकात्मक पद्धतीने मी आपल्यासमोर सादर करतोय. जणू एखादी प्रेयसी एखाद्याच्या प्रेमात पडते आणि ती त्याचा आयुष्याचा भाग होऊ बघते आणि तो मात्र तिला झिडकारतो. नंतर जेव्हा त्याला पश्चाताप होतो तेव्हा तो पुन्हा तिच्या विरहात तडपू लागतो. तिची आणि आपली भेट व्हावी असे त्याला वाटतं. पण आपल्याला माहिती आहे की आयुष्यातून गेलेली व्यक्ती असो किंवा त्यापेक्षा असं म्हणू की आयुष्यातली जी संधी आहे ती आयुष्यामध्ये आपल्याला क्वचितच येत असते आणि ती संधीकडे जर आपण दुर्लक्ष केलं तर आयुष्यामध्ये आपल्या हातामध्ये पश्चाताप करण्याशिवाय काहीच शिल्लक नसतं. आणि म्हणूनच एक रूपकात्मक कविता या ठिकाणी सादर केली. वरवर पाहताना आपल्याला असं वाटेल की प्रेम कविता आहे, परंतु ही प्रेम कविता नसून संधी आपल्या जीवनातून निघून गेल्यावर आपल्या वाट्याला जो विरह येतो, आपल्या वाट्याला जे दुःख येतं ते सांगणारी कविता आहे. कवितेचं नाव आहे संधी. माझ्या दारात ती अनेकदा आली होती. माझ्या दारात ती अनेकदा आली होती, पण तिच्या अनुपम सौंदर्याची मी कधी पर्वाच केली नाही. माझ्या दारात ती अनेकदा आली होती, परंतु तिच्या अनुपम सौंदर्याची पर्वा मी कधीच केली नाही. नुसतीच ती आली नाही दारात, नुसतीच ती आली नाही दारात, तर आणली होती अनेक रुपेरी स्वप्न फुले. नुसतीच आली नाही ती दारात, तर आणली होती तिने अनेक रुपेरी स्वप्न फुले. तिने माझ्यासाठी तिच्या हातात, तिने म्हणजे संधीने, तिने माझ्यासाठी तिच्या हातात त्या फुलांच्या सुगंधाचा, त्या फुलांच्या सुगंधाचा मला अर्थ कळलाच नाही. त्या फुलाच्या सुगंधाचा मला कळलाच नाही अर्थ. मी धुंद होतो माझ्याच कैफात, मी धुंद होतो माझ्याच कैफात, तिच्या इशाऱ्यांकडे दुर्लक्ष करीत. मी धुंद होतो माझ्या कैफात, तिच्या इशाऱ्यांकडे दुर्लक्ष करीत. तिने पसरले बाहू, तिने पसरले बाहू मला आलिंगन देण्यासाठी, तिने पसरले बाहू मला आलिंगन देण्यासाठी. मी मात्र झिडकारले हात, मी मात्र झिडकारले हात तिच्या लावण्याचा अपमान करीत. तिच्या लावण्याचा म्हणजे तिच्या सौंदर्याचा. खरं तरी संधी खूप सोनेरी होती, लावण्यवती होती, सुंदर होती, पण अशा बऱ्याचदा चुका होतात माणसाकडून आणि त्या लावण्यरूपी संधीचा, सौंदर्यरूपी संधीचा आपण काय करतो, अपव्यय करतो आणि नंतर आपल्या वाट्याला जे दुःख येतं त्या या ओळीमध्ये कवी व्यक्त करतोय. मी धुंद होतो माझ्याच कैफात, तिच्या इशाऱ्यांकडे दुर्लक्ष करीत, तिने पसरले बाहू मला आलिंगन देण्यासाठी, मी मात्र झिडकारले हात, मी मात्र झिडकारले हात तिच्या त्या लावण्याचा अपमान करीत. मी मात्र झिडकारले हात तिच्या लावण्याचा अपमान करीत. आज बोलावतोय मी तिला, आज मी बोलावतोय तिला, भटकतो दारोदार पण कुठेच ती सापडत नाही, पण कुठेच ती सापडत नाही, तिच्या पाऊल खुणा कुठे दिसत नाही. आता तिच्या पाऊल खुणा कुठे दिसत नाही, प्रत्येक क्षणी झुरतोय मी तिच्या विरहात, प्रत्येक क्षणी झुरतोय मी तिच्या विरहात. धन्यवाद रसिक मित्रांनो.